मधील उपासक उपासिकांनी.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 69वा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि हा दिवस आम्हाला फार शोकांतिकाचा आहे. आम्हाला हा खुशीचा नाही आहे, आमच्यासाठी फार मोठं दुःख आहे, कारण गोरगरिबांचा कैवारी ह्या जगाला, ह्या देशाला सोडून गेलेला आहे. आणि त्यामुळे माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डोंबिवली शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमचे लक्ष्मणरावजी आंबोरे साहेब स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आहेत, ते त्यांचा स्वतःचा पक्ष आहे. तसेच माझ्या महिला ताई आहेत, माया वाटोरे आहेत, फुलेनगरचे असंख्य कार्यकर्ते आहेत. या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, कल्याण डोंबिवली जिल्हा कमिटीच्या वतीने, जिल्हा अध्यक्षांच्या वतीने मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी ह्या दुःखामध्ये आणि माझा परिवार सर्व आम्ही सहभागी आहोत. कारण भारतीय घटना ही जी लिहिल्या गेली आहे त्यानंतर आज देखील या भारत देशामध्ये जातीवाद हा फोफावत आहे आणि ह्या जातीवादाला कुठेतरी आळा बसण्यासाठी आज खरोखर आम्हाला बाबासाहेबांची गरज होती, परंतु आमच्यामधून बाबासाहेब निघून गेलेत आणि निघून गेल्यामुळे आम्हाला हे फार मोठी पोकळी ही भरता येणारी नाही आहे आणि ही भरता येणारी नसल्यामुळे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने सर्व अनुयायांना मी विनंती करतो की आपण सगळे एकत्र आलो पाहिजेत, एक खट्टा राहिलो पाहिजेत, जेणेकरून आपल्यामध्ये जातीवाद हा नष्ट होण्यासाठी आपण रोटी बेटीचा व्यवहार केला गेला पाहिजे, अशी आपली मागणी ह्या केंद्र शासनाकडे झालेली पाहिजे. आणि बाबासाहेबांनी देखील सांगितलं होतं की जोपर्यंत आमच्यामध्ये रोटी बेटीचा व्यवहार होणार नाही तोपर्यंत हा जातीवाद मिटणार नाही आणि हा मिटण्यासाठी आम्हाला हा व्यवहार करणं फार जरुरी आहे. परंतु आम्ही कुठेतरी कमी पडतोय आणि त्या कमी पडण्यामध्ये आमच्या सर्वांचा सहभाग असल्यामुळे हा सहभाग कुठेतरी संपुष्टात यावा आणि बाबासाहेबांनी जे ध्येय गाठलं आहे, जे जातीवाद मिटवण्याचं कार्य केलं आहे, ते जातीवाद मिटवण्याचं कार्य संपुष्टात आले गेलं पाहिजे. आणि त्या निमित्ताने मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सूर्याला म्हणजे नमस्कार करतो, त्याचप्रमाणे बाबासाहेबांना आपण सकाळी उठून नमस्कार करतो, त्याचप्रमाणे आपण अनेक विचार बाबासाहेबांचे घेऊन चालतो सकाळी उठल्यापासून, त्यांना मी अभिवादन करतो. माझ्या कल्याण डोंबिवली शहर कमिटीचे माझे कार्यकर्ते आहेत, सिद्धार्थ रणपिसे आहेत, तुकाराम पवार आहेत, सतीश जाधव साहेब आहेत, धम्मपाल सरकटे आहेत, माया वाटोरे आहेत, विठ्ठलरावजी खेडकर आहेत, असे असंख्य कार्यकर्ते, दीपक भालेराव आहेत, शेकडो कार्यकर्ते इथे जमा झाले. आज अभिवादनाचा दिवस आहे, त्याच्यामुळे मी सर्वांच्या वतीने अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
महापरिनिर्वाण निर्वाण दिनानिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा हा जो महापरिनिर्वाण दिन आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यामध्ये तीन गुरु मानले, बुद्ध, फुले, शाहू. बुद्धांनी संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देऊन संपूर्ण जगामध्ये बुद्धांची क्रांती घडलेली आहे. तशीच बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यातला क्षण क्षण हा बहुजनांच्या हितासाठी अर्पण केलेला आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा महापरिनिर्वाण दिन असेल, या दिनानिमित्त आपण आयुष्यामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संदेशाचं, बाबासाहेबांनी दिलेल्या कार्याचं, आदेशांचं आपण पालन करून आपण सर्वांनी सर्वांच्या विकासासाठी आपण हे काम हे वापरलं पाहिजे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांचा जो 69वा महापरिनिर्वाण दिन आहे, संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये याचा हे केला जातो. बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श म्हणजे बाबासाहेबांनी जे कार्य केले त्या कार्याची पोचपावती म्हणून जगभरातून मोठे मोठे पुतळे उभे उभे केले जातात. त्या पुतळ्याच्या माध्यमातून आदर्श त्यांचा जगभरात पोचवला जातो. मित्रांनो, या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव आंबोरे, तमाम कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांच्याकडून तसेच संपूर्ण डोंबिवलीकर आणि ठाणे जिल्हा आणि भारतातील सर्व जनतेला मी महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम मी माझ्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी अर्पण करतो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन हजारोच्या तादाद या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. लेखक चर्चिलनं असं सांगितलं होतं, जिवंत बाबासाहेबापेक्षा बाबासाहेब गेल्यानंतर जास्त त्यांचं महत्त्व समजणार आहे. आज आपल्या समाजाला त्यांचं महत्त्व समजलं आहे, म्हणून बाबासाहेब बोलून गेले. वामनदादानं कर्डक यांनी लिहिलेलं आहे, जग बदलून घालून गाव सांगून गेले भीमराव. आज आपल्याला ते खंत वाटते, परंतु बाबासाहेबांना अभिवादन हा शेवटचा रक्ताचा ठेंब असेपर्यंत आपली जनता केल्याशिवाय राहणार नाही. आज मी परत एकदा महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि इथेच थांबतो.